एक मुलगी अंगात फक्त 3% रक्त शिल्लक राहिल्यावरही न पाहणाऱ्या हॉस्पिटल सेवेबद्दल काय विचार करत असेल? एक मुलगी चुकीचे उपचार होत आहेत हे कळत असूनही न बोलता आपलं रक्त उगळत असताना मनातून पाहत असेल तर ती काय विचार करत असेल? एका मुलीचे आई बाप आपली पोटची पोर नेमकी का गेलीये हे कारण शोधत कुणातरी डॉक्टरच्या पायऱ्यावर पोरीचा निश्चित पडलेला मृतदेह घेऊन टाव फोडत असेल तर आपल्या आई बापाची ही अवस्था पाहून त्या गत आत्म्याला वेदना होत असतील का हो? सगळ्यांना सगळं माहिती आहे, पण शेंद्रानं माखलेल्या देवांच्याच हातात खेटर आली तरी आपण गप्पच बसायचं ठरवलंय का? हा अस्वस्थ सवाल आहे. आजची गोष्ट तशी कोणाच्याही नामोल्लेखाशिवाय, कारण ज्याने आपल्या पेशालाच कलंक लावलाय, ज्याने आपल्या नावाला आडनावाला कलंक लावलाय, त्यांचं नाव घ्यायचं तरी कशाला? पण आम्हाला आज सगळे लेझर उपचार करायचे, कारण तुम्हाला त्या गाठीचं ऑपरेशन करताना नस कुठे ते कळली नसली तरी आम्हाला कुठलं ऑपरेशन कोणत्या पद्धतीनं करून कोणाला किती टाके मारायचे याचं ज्ञान नक्की आहे. आणि म्हणूनच घेऊन आलोय आजचा जाबसाल जाबसाल जाबसाल. नमस्कार, मी साईनाथ गावकर. खरं तर कधीच वाटलं नव्हतं, ज्या क्षेत्राला आम्ही सर्वांनीच देवाचं स्थान दिलंय, ज्या क्षेत्रात अजूनही देव माणसं आहेत, त्यांच्याबद्दल एवढं संतापजनक बोलण्याची कधी वेळ येईल. म्हणजे कसं आहे, तुम्ही हातात चप्पल घेऊन आमच्यावर उगारणार आणि पांढर पेशे म्हणून मिरवत साळसूद बनणार. वाह छान. आम्ही तुमच्या एवढे शिकलेले आणि पांढर पेशे नाही हो, पण आम्ही आज तुमच्यासारखे खेटर सुद्धा उगारणार नाही. आज आम्ही आमच्या हातात तुमच्या समोर आरसा घेऊन उभे राहणार आहोत. जे घडलंय त्याचा प्रतिबिंब दाखवणार आहोत. ज्यात जर तुम्हाला तुमचा चेहरा दिसला तर ते कदाचित सत्यही असू शकेल असं समजा. एक 19-20 वर्षांची मुलगी मानेवर आलेली गाठ दाखवण्यासाठी एका रुग्णालयात सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास कुटुंबासमवेत दाखल होते. त्यानंतर दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास तिच्यावर उपचार सुरू होतात. उपचार कसले? उपचाराच्या नावाखाली कदाचित आजपर्यंत जे बिनबोभाट सुरू असायचं तोच खेळ पुन्हा सुरू होतो. 5:30 वाजण्याच्या सुमारास ऑपरेशन थिएटर मधून तिला बाहेर आणलं जातं.
पण त्यानंतर पेशंटची अवस्था क्रिटिकल बनत जाते. दुसऱ्या दिवशी सकाळच्या 8:30 वाजेपर्यंत आयसीयूच्या नावाखाली तिला त्याच हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करून ठेवलं जातं. शेवटाला मात्र शरीरात रक्त फक्त अवघे 3% उरतं. नातेवाईक मागील काही तासांपासून नेमकं काय होतंय तेवढं तरी आम्हाला सांगा एवढाच प्रश्न विचारतात. गाठ काढण्याच्या त्या सर्जरीसाठी म्हणजे ऑपरेशनसाठी फक्त एक ब्लड रिपोर्ट काढला गेलाय असं नातेवाईकांना सांगितलं जातंय, पण तो ब्लड रिपोर्ट फाईलमध्ये काही दिसत नाहीये. दरम्यान आपल्या बेफिकिरीमुळे तरुणीची अवस्था जास्त क्रिटिकल होते म्हणून त्या तरुणीला तातडीनं कोल्हापूरला रुग्णालयात हलवण्यासाठी कधी नव्हे तो स्वतः खर्च करून रुग्णवाहिका दिली जाते. पण कोल्हापूरच्या हॉस्पिटलमध्ये रविवारी सकाळी 5:55 सुमारास त्या तरुणीची प्राणज्योत मालवते. पालक हतबल होतात. मुलगी का गेली एवढा प्रश्न घेऊन मुलीला कलेवर घेऊन ते आई बाप रुग्णालयात येतात. रुग्णालयाच्या दारावर डॉक्टरांना भेटायचंय म्हणून गयावया करणाऱ्या तिच्या आई बापाला डेथ रिझन म्हणजे मृत्यूचं कारण सांगण्याऐवजी नर्स सांगते, डॉक्टर भेटणार नाही, माझ्याशी बोला, मला सगळं समजतं. हा सगळा फालतूपणा असताना ही बातमी हळूहळू शहरभर पसरते. आजपर्यंत जशी प्रकरणं दडपली गेली तसेच खेळ पुन्हा खेळण्याच्या नादात देवदूत असणारे स्वतःला ब्रह्मांडाचे अधिपती समजू लागतात आणि थेट जमावावर चप्पल उगारतात. मुळात त्या ताईचं ऑपरेशन केलं कुणी या प्रश्नाला मिळणारं उत्तर दर तासाला वेगवेगळ्या व्यक्तींकडून आणि त्यामागे खोटं लपवण्यासाठी वापरले गेलेल्या चेहऱ्यांकडून मी केलं अशी येत होती. एक खोटं लपवण्यासाठी हजार वेळा खोटं बोलावं लागतं हे इयत्ता 10वी पासून आम्ही शिकलो होतो बरं का. वारे देवानो, मुळात या घटनाक्रमातून महत्वाचे प्रश्न उपस्थित होते. त्या ताईच्या मानेवर असलेली गाठ नेमकी कसली होती? ऑपरेशन पूर्वी त्या गाठीचे रिपोर्ट्सद्वारे निदान झालेलं का? त्या मुलीच्या कुटुंबियांना काही दम्याचा वगैरे त्रास होता, तिला जन्मजात हृदयाचा त्रास होता, जे त्यांनी सांगितलं नाही असं म्हणणं तथाकथित देवांकडून समोर आलंय. अहो, मुळात ऑपरेशन करण्यापूर्वी त्या मुलीला कुठला त्रास आहे की नाही याचे रिपोर्ट्स काढायचे कुणी असतात? फक्त ECG काढला म्हणजे तुमचं काम झालं का? ऑपरेशन पूर्वी पूर्ण रिपोर्ट्स काढायचे कुणी? तुम्हीच ना. एवढं साधं ज्ञान नव्हतं का तुम्हाला? हे प्रश्न पडलेत आजच्या घडीला सर्वांना.
दर्शकांनो, घडलेला घटनाक्रम असाच होता. आता यातली दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो. कदाचित हे प्रकार अगोदरही असेच्या असे घडले असतील, फक्त त्या प्रकाराला वाच्यता फुटली नाही. यावेळी सगळ्यांना रगडण्याच्या वृत्तीमुळे वाळूही रगडू असं वाटलं आणि सगळं तेल बाहेर निघालं. मी परत एकदा सांगतोय, मी फक्त आरसा दाखवतोय एका घडलेल्या घटनेचा. तुम्हाला यात कोण दिसतोय आणि तो यावेळचा दिसतोय की खूप काळापूर्वीच जे घडलं असेल त्यावेळचा दिसतोय, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. त्यावेळी एका अभागी आई बाप कुणाच्या तरी पायाखाली चिरडले गेले होते का, तेवढंच आम्ही शोधतोय. 30-35 वर्षांच्या काळात असं खूप वेळा झालंय, असं आता शहर बोलू लागलंय. ज्यांना देव समजलोय त्यांना आता आपण चित्रगुप्त असल्याचा भास होऊ लागलाय. स्वतःच खोटं लपवायला अख्ख्या दुनियेला खोटं ठरवायचा मक्ता तुम्ही घेतलाय. स्वतःच्या सत्याच्या शाबितासाठी 800 जणांच्या सह्या घेऊन एक फार मोठ्या पुराव्याची आणि दहशतवादाची भाषा तुम्ही सुरू केली. आम्ही असं ऐकलंय, तुम्ही म्हणे ज्यांच्या पोटची लेक गेली आहे त्या कुटुंबावर खंडणीचे आरोप लावला. स्वतःच्या लेकीचा मृतदेह दारात ठेवून त्याचा सौदा करणारी जमात या कोकणच्या मातीत अजून पैदा झाली नाहीये साहेब. झालीच असेल तर तुमच्या शिकलेल्या उच्चभ्रू संस्कारातल्या काही लोकांचं आम्हाला माहिती नाही, कारण सगळेच आई बाप कॉपी करून आणि बोर्डाला पैसे देऊन पास केलेल्या पोरांचे आई बाप नसतात हो. लुटलेल्या पैशातून व्यवसाय करून गोरगरिबांना नाडणं याला म्हणतात खंडणी. गोरगरीब रुग्णाला वाढीव रक्कम सांगून चक्क कानातली कुडी आणि गळ्यातलं मंगळसूत्र विकायला लावून पैसे ओरबाडणं याला म्हणतात खंडणी. 4 दिवस बॉडी व्हेंटिलेटरवर ठेवून नातेवाईकांकडून पैसे उकळणं याला म्हणतात खंडणी. पैसे नाहीत म्हणून गरीब रुग्णांच्या जमिनी परस्पर लाटून आणि त्या जमिनींची दलाली करून 7-12 नावावर करणं याला म्हणतात खंडणी. आणि दहशतवाद कशाला म्हणतात माहितीये का तुम्हाला? पैसे डिपॉझिट केल्याशिवाय आम्ही उपचार करणार नाही ही धमकी देणं ह्याला म्हणतात दहशतवाद. तुमच्या या तथाकथित आरोपांना आणि तथाकथित दहशतवादाला आमच्या खेटराकडे सुद्धा जागा नाहीये, लक्षात ठेवा. तुम्ही असालो देवबीव, पण तुमच्या हॉस्पिटलच्या बाहेर धन्वंतरी महाराज आहे, जिथं आता तुम्ही कुबेरांना बसवलंय का? हा प्रश्न निदान साक्षात धन्वंतरीना तरी पडू देऊ नका. ही गोष्ट कदाचित असंख्य आई बापांची आहे. आमच्या निवडणुका मल्टी स्पेशालिटीच्या मुद्द्यावर लढवल्या जातात. एका निवडणुकीत तर मल्टी स्पेशालिटी झालं तर आमच्या पोटाचं काय हे भाषणात आलंय. आणि जिल्ह्याच्या आरोग्याच्या अनास्थेचे शुक्राचार्य कोण हेही समोर आलंय.
पण हात जोडून सांगतो, सगळेच आईबाप आपल्या मुलांना कष्टानं मोठं करतात. त्यांच्या मोठेपणाची ती स्वप्न असतात. तो आधार असतो त्यांच्या भविष्याचा. मुलींना गर्भात मारण्याचं पाप कुणाच्या माथ्यावर आहे त्याची चर्चा नाही करायची. तुम्ही असाल हो देव, पण हसत्या खेळत्या घरातला एक जीव घेणं ते काही पैशांसाठी आणि स्वतःच्या बेफिकीर मगरुरीसाठी एवढा अधिकार तुम्हाला नक्कीच नाहीये. आज लोकांना सगळं कळतंय. त्यांची मुलंही सायन्स, मेडिकल सायन्स शिकतायत, त्यांनाही गुगल सर्च करता येतं. आणि त्या प्रत्येक वेळी जर तुमच्यासारखी शिकलेली माणसं खोटं बोलून पैसा ओरबडतायत हे कळलं ना, तर मग त्यांच्या दारात हार घेऊन यायचं की तुम्ही दाखवलेल्या एका चपलाच्या बदल्यात तुमच्या व्यवसायाला, तुम्हीच लावलेल्या कलंकाला खेटराची माळ घालायची, हे तुम्हीच ठरवा आता. आज हा जाबसाल संपवताना धन्यवाद नाही म्हणणार, जाताना फक्त एवढंच म्हणायचं आहे, पैसा खाण्याच्या वृत्तीमुळे आणि स्वतःच्या बेफिकिरीमुळे, उन्मत्तपणा, उद्दामपणा आणि मगरुरीमुळे sindhudurg जिल्ह्यात ज्या ज्या निष्पापांचे जीव गेले त्या अभागी जीवांना भावपूर्ण श्रद्धांजली. आणि आम्ही त्यांच्या आई बापांना एवढंच सांगू, तुमची आजपर्यंत गाडलेली लढाई इथून पुढे माध्यम म्हणून आम्ही लढू. आता धन्यवाद.